This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT-15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
तारदाळ येथील जागरूक नागरिकामुळे एका उद्योजकाचा चोरीला जाणारा लाखोंचा मुद्देमाल जाता जाता बचावला. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या काही सजग नागरिकांनी सकाळ सकाळी होत असलेल्या धाडसी चोरीचा डाव उधळून लावला. दरम्यान पोलिसांची वचक नसल्याने राजरोसपणे अशा चोरीच्या घटना घडत असल्याने ग्रामस्थ व व्यावसायिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. तारदाळ शहापूर रोडवर बंद अवस्थेतील सह्याद्री सायझिंगमध्ये पहाटे 5च्या सुमारास अज्ञात महिलांनी गेटवरून उडी टाकून कारखान्यात प्रवेश करून वरच्या मजल्यावर चार्जिंगसाठी असणाऱ्या 12 बॅटरी गाठोड्यात बांधून चोरीच्या इराद्याने मेन गेटच्या बाहेर टाकून चोरून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या बसगोंडा पाटील या नागरिकास ही घटना निदर्शनास आली. या जागरूक नागरिकाने सजगता दाखवत त्यांच्याकडे चौकशी केली. सुरुवातीला त्या महिलांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर दमदाटी करण्यासही सुरुवात केली. रोजच्या रस्त्यावर काहीतरी घडत असल्याचे पाहून आणखी नागरिक गोळा झाल्याने चोरीस आलेल्या त्या महिलांनी गाठोडे टाकून पळ काढला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आणि व्यावसायिकाचा लाखोंच्या किमतीचा मुद्देमाल थोडक्यात बचावला. सायझिंग मालक दत्तात्रय पोवार, उपसरपंच प्रवीण पाटील यांच्यासह त्या भागातील कार्यकर्त्यांनी धाव घेतली व घटनेची पाहणी केली. तारदाळ खोतवाडी परिसरात वारंवार चोरीच्या घटना घडत आहेत. या भागात पेट्रोलिंग किंवा संबंधित चोरी करणाऱ्यावर कारवाई केली जात नाही. त्यामुळे तारदाळ खोतवाडी परिसरात चोरींचे प्रमाण वाढत आहे. पोलिसांकडून कारवाई न करण्यामागे कोणता अर्थ दडला आहे, असा सवाल ग्रामस्थातून होत आहे.